नमस्कार. कौरवांकडच्या 11 आणि पांडवांकडच्या 7 अशा 18 अक्षौहिणी सैन्याच्या मध्ये मधोमध अर्जुनाचा रथ उभा आहे आणि या सगळ्या सैन्यांच्या मध्ये वीरांना, सैनिकांच्या मध्ये आपल्या नातलगांना बघून अर्जुनाची तंतरली आहे. घाबरलाय अर्जुन, घाबरलाच आहे. त्याला वाटतंय की मी या कोणत्या माणसाला मारणार आहे, माझ्याच्यानं शक्य नाही लढता येणं. हे असं काय युद्ध असतं का जे आपल्याच माणसांना मारायचं आणि आपण मेलेल्या माणसांच्या रक्ताच्या भूमी, रक्तलांछित झालेल्या भूमीवरती राज्य करायचं? नाही जमणार आपल्याला हे. आणि तो भगवंताला स्पष्टपणे सांगतोय सुद्धा, नाही जमणार. परिणामाची सिद्धता नाहीच आहे अर्जुनाकडं, त्याची एवढी चिंता आहे. त्याला परिणामाचा विचार करून अर्जुन म्हणतोय नाही जमायचं बाबा, नाही जमायचं मला. अर्जुनाला भीती वाटते आहे, संकटाच्या कल्पनेनंच अर्जुन घाबरून जातोय. आणि अशा अवस्थेमध्ये अर्जुन आपले शस्त्र खाली ठेवून भगवंताला म्हणतोय, भगवंता नाही जमायचं हे, नाही जमायचं. भगवंताला सांगतायत, अरे असं काय वागतोयस, आता जर तू नाही म्हणशील तर काय स्थिती येईल, हे सगळं काय घडलंय बघतोयस तू. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, भगवंतांना नव्हती सांगितली ती, पण भगवंतांना नेमकं काय सांगायचं होतं अर्जुनाला ते तुम्हाला कळून जाईल. एक उदाहरण सांगतो. एका मंदिरामध्ये एक साधू गेले, साधू संन्याशी, आणि या साधूच्या मागे मंदिरात, म्हणजे मंदिर ते साधूच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या पासून आत जाईपर्यंत माकडांचा उच्छाद त्या मंदिरात होता. माकडं साधूला आत येऊ देतच नव्हती. त्यांनी घेतलेली फळं फुलं जे काय असतील ती सगळी हिसकावून घेण्यासाठी माकडं साधूच्या मागं लागली. बरं, साधूचा वेश सुद्धा भगव्या कपड्यांचा. अशा वेळी त्या साधूला या माकडांच्या उच्छादाने त्रस्त करून टाकलं. आता जगाला ज्ञान देणारा साधू माकडामुळे वैतागला, अगदीच वैतागला. आणि त्यांनी या माकडाच्या ससेमिऱ्यातून सुटका करून घेण्यासाठी म्हणून आल्या पावली परत फिरण्याचा निर्णय घेतला. दर्शन गेलं म्हणजे तिकडं हे माकडं अंगावर आले, कुणी मारलं, कुणी वर काढलं, कुणी काय केलं, सगळं नेलं साहित्य, तर काय करणार? कोणीतरी एखादा असा सोबत ठेवू ज्याला सोबत ठेवून आपल्याला नेता येऊ शकेल. आणि साधू गरकन माघारी फिरला आणि प्रचंड वेगात चालू लागला माकडांपासून स्वतःला वाचवण्यासाठी. जशा साधूच्या पावलांचा वेग वाढला तसा माकडांचा सुद्धा वेग वाढला आणि साधूच्या अंगावर माकडं टनाटन उड्या मारायला लागली. या माकडाच्या उड्याने साधू अधिकच घाबरला.
साधूचं हे घाबरलेलं माकडाचं त्याच्या मागं लागणं त्या कोपऱ्यात सामान विकून गुजराण करणारा एक माणूस बघत होता. आता खरं तर त्या सामान्य माणसाला साधूंनी ज्ञान द्यायचं, पण आता सामान्य माणूसच साधूला म्हणाला, महाराज थांबा, पळू नका, जागेवर थांबा. त्याच्या आवाजात इतकी जरब होती की साधू जागेवर थांबला. आणि जसाच साधूनी आपल्या पावलांना करकचून ब्रेक मारला तसा माकडांनी सुद्धा आपल्या पावलांना ब्रेक मारला. माकडे शांत झाले. आता नुसतीच विस्फारक डोळे ख्या ख्या करत त्या साधूकडे बघत होते. तो दुकानदार म्हणाला रस्त्यावरचा, महाराज जरा मागं वळा, मागं वळा. आणि साधूंनी मागं वळून बघितलं, माकडे थांबलेली होती. आणि म्हणाला, शांत पावलं टाकत पुढे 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 जा, माकडांच्या दिशेनं जा. साधूंनी एक एक पाऊल माकडांच्या दिशेनं टाकायला सुरुवात केली. दमदार. माकडांच्या डोळ्यात बघा म्हणाला, तुम्ही पुढे जात राहा. माकडं मागं सरकायला लागले. जर साधू पुढे, माकडं माग, साधू पुढे, माकडं माग माग. जी साधूच्या मागे माकडं लागली होती ती माकडं आता पावलं मागे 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 घेत निघाली. आणि साधूंच्या पावलात विश्वास आला, बळ आलं आणि माकडं साधूंच्या मागे न लागता त्यांना कळलं की हा आपल्याला आता भारी ठरणार आहे. त्यांनी दुसरं लक्ष करायला सुरुवात केली आणि माकडं तिथून निघून गेले. बघा, परिणामांची सिद्धता ठेवून जावं लागेल. साधूला आपल्या कर्माची, म्हणजे साधूला काय करायचंय, माकडांचा मुकाबला करून माकडांपासून पळून जायचंय की देवात दर्शन घ्यायचंय? इच्छा देवाच्या दर्शनाची आहे, भीती माकडांनी त्रास देण्याची आहे. माकडं त्रास देतील त्यांना हाकलून लावायचं नाही, भूतदया दाखवायची. म्हणून साधू निघून गेला असता तर देवाचं दर्शन झालं असतं का? नसतं झालं. अर्जुनाची अवस्था तशी आहे. या पृथ्वी तलावरच्या आतताई मत्तकामी लोकांना संपविणे हे अर्जुनाचं काम आहे. पण त्या आतताई मत्तकामी लोकांच्या मध्ये अर्जुन आपल्या माणसांना बघू लागलाय आणि तो आपल्या पावलांनाच ठपकवू लागलाय. भगवंताला अर्जुनाला हेच समजावून सांगायचंय. तुमच्या लक्षात येतंय काय करायचंय ते? अजून एक गोष्ट सांगतो कळावं म्हणून. एकदा कळलं की बरं असतं, आपल्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या पाहिजेत, मग आपण पुढे भगवंत जे सांगतायत ते आपल्या लक्षात येऊ लागतं. कन्सेप्ट क्लिअर झाली पाहिजे. या भगवंतांच्या सांगण्याचा हेतू काय ते तुम्हाला सांगतो. एक ST bus असते, त्या ST बसमध्ये एक कंडक्टर असतो, साधा भोळा, रोज तिकीट काढावी, प्रामाणिकपणे आपलं काम करावं असं त्याचं काम. आणि हा कंडक्टर तिकीट काढता काढता एके दिवशी त्याच्या गाडीमध्ये एक माणूस चढतो, असा धिप्पाड देहाचा, पहाडासारखा दिसणारा, बलदंड शरीर यष्टी असलेला हा माणूस, आणि त्या कंडक्टरच्या समोर येऊन थांबतो. त्याला म्हणतो, हम तिकीट नाही निकालते. आता हे त्याचा देह बघतो, हे बलदंड शरीर यष्टी बघतो, उगा भांडण करण्यापेक्षा जाऊ दे म्हणून सोडून देतो. आता या कंडक्टरला वाटायला लागतं की आपल्या कर्तव्यात कसूर झाली. खरं तर त्या माणसानं हम तिकीट नाही निकालते म्हणून त्याचा अपमान केलाय, आपण असे क्रश वाळले चिरले, त्यानं मारलं असतं तर काय झालं असतं म्हणून आपण गप्प बसलो. 2-3 वेळेला असं घडू लागलं, कंडक्टरला गप्प बसावं लागलं. कंडक्टरने ठरवलं की याला उत्तर द्यायचं. त्यानं पुढे आपल्या शरीर कमवायला सुरुवात केली. महिनाभर प्रचंड मेहनत करून जराशी अंगात रग आणली, ताकद आणली, आणि मग एके दिवशी त्याच्या समोर उभा राहिला आणि तो असाच आला, तिकीट म्हणला की तो म्हणला हम तिकीट नाही निकालते. मग कंडक्टरने विचारलं, अरे का काढत नाहीस तिकीट, काढावं लागेल. तो म्हणला, क्यों निकाले, हम पास वाले हैं, पास है हमारे पास, क्यों तिकीट नहीं निकाले. या शहाण्या कंडक्टरनं तू पासवाला आहेस की गुंड आहेस हे त्याला आधीच विचारलं असतं तर. परिणामांचं भय, परिणामांचं भय काय करतं बघा, त्याला विचारूच दिलं नाही. आपल्या शक्ती नाही ही जाणीव त्याच्यामध्ये आणली. कशाला विचारा, उगीच पुन्हा कशाला मार खा. अर्जुनाची अवस्था अशी आहे. परिणामाच्या भयानं, रक्तलांछित भूमी होण्याच्या भयानं अर्जुन हे युद्ध करण्याचंच नाकारतोय, युद्ध करण्याचंच नाकारतोय. तो म्हणतोय, बघ ना देवा, अरे कोण आहे समोर, माझे पितामह आहेत, माझे बंधू आहेत, माझे नातलग आहेत, माझ्या भावाचा मामा आहे, यांना मारू मी, यांना मारून जगू, अरे नको असलं राज्य, कोणीच नसेल माझ्यासोबत. भगवंत मंद मंद स्मित करतायत आणि भगवंताच्या मनामध्ये अर्जुनाविषयीचा राग सुद्धा येतोय. आणि इथे प्रत्यक्ष भगवंत अर्जुनाला आता शिव्या देण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत. काय शिवी देतायत भगवंत आणि काय सांगतायत हे बघूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.